कोल्हापूरमध्ये संपन्न झालेल्या सांसद खेल महोत्सव फिट इंडिया बुद्धिबळ स्पर्धेला पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातील नामवंत 341 बुद्धिबळपटूंनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तीन गटांमध्ये झालेल्या या स्पर्धेत कोल्हापूरच्या सोहम खासबारदार, अरिन कुलकर्णी आणि वंशील ठक्कर यांनी अजिंक्यपद मिळवत जिल्ह्याचा झेंडा उंचवलाय. भारतीय जनता पक्ष जिल्हा कार्यालय नागाळा पार्क येथे चेस असोसिएशन कोल्हापूर आणि जिल्हा युवा स्पोर्ट्स यांच्या संयुक्त विद्यमाने ही बुद्धिबळ स्पर्धा झाली. खुल्या गटात सोहम खासबारदार 7 पैकी 6.5 गुणांसह विजेता ठरला. अरिन कुलकर्णीने 16 वर्षाखालील गटात जेतेपद पटकावले, तर वंशील ठक्करने 10 वर्षाखालील गटात 7 पैकी 7 गुणांसह निर्विवाद विजय मिळवला. स्पर्धेत मुदस्सर पटेल, व्यंकटेश खाडे पाटील, मानस महाडेश्वर आणि अवनीश दितकर यांनीही उल्लेखनीय कामगिरी करत उपविजेते आणि तृतीय स्थान पटकावले. बक्षीस वितरण समारंभात श्रीराम साळुंखे आणि मनीष झंवर यांच्या हस्ते विजेत्यांना सन्मानित करण्यात आलं. या यशस्वी आयोजनामागे सांसद धनंजय महाडिक यांच्या मार्गदर्शनाबरोबरच उमेश पाटील, भरत चौगुले आणि मनीष मारुलकर यांचे मोलाचे योगदान राहिले.